advance farming knowledge या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जे आहे ते शेतकरी मित्रांनो मोसंबी या पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. या पिकामध्ये जे आहे ते सर्वात महत्त्वाचे जे तुम्हाला समस्या येतात त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती जाणून घ्यायची. सर्वात महत्त्वाची जी समस्या येत असते शेतकरी मित्रांनो ती आहे फळगळीची. जसं आपण या ठिकाणी बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आता चांगल्यापैकी आता या ठिकाणी अशी बारीक बारीक मोसंबीचे दाणे लागलेले आहे. म्हणजे आता इथं सेटिंग होत आहे. आता ही सेटिंग जी होत आहे इथं आता तर याच ठिकाणी आपण जे छोटे छोटे फळं असतात, जेवढे फळं लागतील त्याला जर आपण गळ होऊ दिली नाही, इथून जर आपण सांभाळणूक केली तर मोठमोठ्या फळामध्ये जेव्हा रूपांतर होतो तर तिथपर्यंत आपल्याला ते फळं टिकावं लागतात. तर ती म्हणजे एवढ्या फळापासून गुंडीपासून मोठं फळ होईपर्यंत हे जे होणारी फळगळ आहे टप्प्याटप्प्याने हे आपल्याला कशी थांबवता येईल त्या संदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करू. साधारणतः बरेचसे शेतकरी काय चूक करतात की फवारण्या करणं करायच्या टाळतात, त्याच्यामुळं फळगळीची समस्या जास्त उद्भवते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपली बाग जात असते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, त्यावेळेस सर्वात प्रथम आपण फळगळ होऊ नये यासाठी आपण चांगल्या प्रकारची छाटणी करायला पाहिजे. छाटणी जर आपण चांगली व्यवस्थित प्रमाणे केली तर आपण त्या ठिकाणी आपण फळगळ थांबवू शकतो. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो फवारण्याचं नियोजनही चांगलं केलं पाहिजे. त्यामध्ये फवारणीचं नियोजन नियोजन करत असताना आपण वेळोवेळी जर बुरशीनाशकाचा वापर नाही केला तर त्यामुळे आपल्याला ती समस्या उद्भवते. तर त्यासाठी आपण ज्यावेळेस सेटिंग करत असतो त्यावेळेस बुरशीनाशक असेल किंवा बारा एकसष्ट असेल किंवा इतर जर कीटकनाशकाची आवश्यकता असेल तर त्याचाही वापर आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. इथियन सायपरचा वापर केला पाहिजे किंवा इमिडाक्लोप्रिडचा वापर केला पाहिजे. त्याबरोबर अशा पद्धतीने याचा जर वापर केला तर आपण त्या ठिकाणी गायत्री परफेक्ट असेल तर हे फ्लॉवरिंगमध्ये जर याची फवारणी घेतली तर आपल्याला जास्त फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर आपण शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आपलं फळबाग गेल्यानंतर जास्त करून फवारण्या करत नाही शेतकरी तर त्या केल्या पाहिजे. शेणखत टाकत असतो शेतकरी मित्रांनो, ती टाकण्याची खास पद्धत जी आहे योग्य वेळ आहे. आपली फळबाग गेल्यानंतर लगेच शेणखत टाकून द्यायला पाहिजे आपण. आणि त्याच्यानंतर शेणखत टाकल्यानंतर काय होतं शेतकरी मित्रांनो, आपली जी बाग आहे सुप्तावस्थेत जात असते, म्हणजे आपण तिला जे आहे तर विश्रांतीवर सोडत असतो, म्हणजे तिला आपण ताणावर सोडतो. ताण देणे म्हणजे विश्रांती देणे. अशा वेळेस आपण बागेवरती जर आपण शेणखत टाकून तिला पाणी जर दिलेलं असेल, शेणखत टाकून पाणी दिलं व्यवस्थित आणि ते ते शेणखत जे पाय झाडाला जे येतं ते थोड्या थोड्या प्रमाणात अन्नद्रव्य मिळत असतं आणि त्याच्यावर फळ फळं पण निघून गेलेलं असतात. अशा वेळेस काय फायदा होतो शेतकरी मित्रांनो आपल्याला, ज्यावेळेस आपण बाग ताण दिल्यानंतर बाग फोडू आपण पाणी देऊन, तर त्यावेळेस आपल्याला फ्लॉवरिंगची एकदम चांगले फ्लॉवरिंग येईल त्याच्यावरती. तर अशा पद्धतीने चांगली फ्लॉवरिंग आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला जे येतं गायत्री परफेक्ट असेल किंवा बारा एकसष्ट असेल की त्याचबरोबर इमिडा क्लोपिड असेल किंवा इथियॉन सायपर असेल, अशा आवश्यकतेनुसार याची फवारणी घ्यायची आपल्याला त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर जे आहेत आपल्याला ब पाणी बाग फोडल्यानंतर पाणी देताना त्या ठिकाणी आपल्याला खताचा डोसही करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट टाकायला विसरायचं नाही आहे शेतकरी मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचं मायक्रोन्युट्रिएंट टाकायचे त्या ठिकाणी. कमीत कमी प्रति झाड आपल्याला शंभर ते दीडशे ग्राम एवढं मायक्रोन्युट्रिएंट पडेल याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर आपण हे मॅनेजमेंट केलं आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो उन्हाळ्यामध्ये म्हणजे मेमध्ये सल्फर डब्ल्यू डी जी ऐंशी टक्के याची जर फवारणी घेतली आपण प्रति लिटर दोन ग्राम याप्रमाणे, तर आपल्याला संभाव्य येणारी पुढची फळगळसुद्धा आपल्याला कमी करता येते आणि असलेला त्याच्यावरील लाल कोळीसुद्धा आपल्याला घालवता येतो. त्याचप्रमाणे सल्फर जे आहे तर तिहेरी काम करतं शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि अन्नद्रव्य अशा पद्धतीने काम करतं. त्यामुळे त्याची एक फवारणी होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने याची एक फवारणी घ्या. त्याच्यानंतर जे शेतकरी मित्रांनो आपण पावसाळा सुरू होतो त्यावेळेस जे आहे तर रिडोमिल गोल्डची जर फवारणी घेतली तर आपल्याला जास्त फायदा होईल. त्यावेळेस आपण त्याचा त्या ठिकाणी वापर केला पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण मध्ये मध्ये टप्प्याटप्प्याने जर फवारण्या केल्या तर आपल्याला पावसाळ्यामधली फळगळ आपल्याला थांबवता येते शेतकरी मित्रांनो, आणि त्यावेळेस आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी अधूनमधून करत राहणं आहे. अशा पद्धतीनं या फळबागेचं नियोजन करा, आपल्याला हमखास त्याच्यात यश मिळेल शेतकरी मित्रांनो. दिलेली माहिती आपल्याला चॅनलवरती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.